नमस्कार मित्रांनो, आज आपण शिरूरमधील तहसील कार्यालयाच्या समोर उभे आहोत आणि तहसील कार्यालयातील अभिलेख शाखेवरती सध्या प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. कारण काही नागरिक जे आहेत, काही सामाजिक कार्यकर्ते जे आहेत, ते माहिती अधिकाराच्या खाली काही त्यांनी माहिती काढली आणि त्यातून गंभीर बाबी समोर आल्यात असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपल्यासोबत आज शैलेश जाधव सर आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत. सर, काय सांगाल, एकंदरीत प्रकरण नेमकं काय आहे?
नमस्कार, मी शैलेश जाधव. एक 50 वर्षापूर्वीची जी जन्मनोंद असते ती अभिलेख शाखेतून बोगस असण्याचा माझा संशय आहे. त्या संशयावरून मी त्यांना अर्ज दिलेला होता की त्याबाबत चौकशी करावी.
बर.
23/12/2025 रोजी मी हरकत घेतली त्या नोंदीवर की ते फेर तपासणी करावी त्यावर.
हां.
त्यानंतर मी 24 तारखेला तक्रारी अर्ज दिला की ती नोंद बोगस असल्याचं उघड्या डोळ्याने दिसते, त्याच्यावर तुम्ही कमिटी नेमा किंवा ते सांगा ती काय आहे ते. त्याच्यानंतर 29 तारखेला मी तहसीलदार शिरूर यांना पत्र दिलेलं आहे की शासकीय फॉरेन्सिक लॅब प्रयोगशाळेत शाई आणि अक्षर तपासणीसाठी ते पाठवावे म्हणून. तुम्ही हे पाहू शकता ती जन्मनोंद, त्यांचा जो गोषवारा असतो 1 3 5, 1 आणि 3च्या मध्ये 2 नंबरची नोंद आहे बरोबर, 3 आणि 5च्या मध्ये या दोन नोंदी कसं काय आल्या? खाली गोषवाऱ्यात 5 आहे, खाली 2चा 3 केलेला उघड्या डोळ्यांनी दिसते. ही शाई वेगळी आहे, उघड्या डोळ्यांनी दिसते, अक्षर वेगळे आहे, उघड्या डोळ्यांनी दिसते. तरी याबाबत आतापर्यंत त्यांनी काही ऍक्शन घेतलेली नाही किंवा मला आजपर्यंत बोलवलं नाही की काय काय प्रोसेस चालू आहे काय नाही. तर याबाबत मी त्यांना आणखी एक पत्र दिलं की मागच्या जवळपास 25 तारखेला मी पत्र दिलं होतं की एक महिन्याच्या आत जर झालं नाही तर 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी मी आत्मदहन करणार असा इशारा दिलेला आहे. त्याचं मी पत्र पोलीस स्टेशनला एक दिलेलं आहे, तहसीलदारांना एक दिलेलं आहे. माझ्याबरोबर योगेश धुळे आहेत, त्यांच्या बहीण वैष्णवी धुळे यांनी देखील याच प्रकरणावर आत्मदहनाचा इशाऱ्याचं पत्र शिरूर पोलीस स्टेशन आणि तहसीलदार यांना दिलेलं आहे.
बरं, आता ज्यावेळेस तुम्ही तहसील ऑफिसमध्ये गेला, तहसीलदारांकडे गेला, त्यावेळेस तिथं तुम्हाला कसा रिस्पॉन्स मिळाला, काय प्रतिसाद मिळाला तिथे?
हा, त्यांना मी दाखवलं की हे असं आहे, ही नोंद खोटी दिसते. ते म्हणले की मी स्वतः खोटी सिद्ध करू शकत नाही, आम्ही त्याच्यावर प्रोसेस चालू आहे आणि तुम्हाला कळू म्हणून. पण त्याच्यानंतर काय कोणाचं काय उत्तर आलेलं नाही, काही नाही आलेलं.
तर गंभीर स्वरूपाचे आरोप जे आहेत ते आता तहसील ऑफिसवरती होत आहेत आणि माझ्या मते जर ह्या प्रकरणामध्ये तथ्य निघालं तर मात्र दोषींवरती कडक कारवाई करावीच लागेल. अशा पद्धतीने जर बोगस नोंदणी किंवा काय जर आढळले तर त्या दोषींवरती निश्चितपणे कारवाई व्हायला हवी. आणि या संदर्भामध्ये अजून कुणाला जर काही माहिती हवी असेल तर शैलेश जाधव जे आहेत ते तुम्हाला ते माहिती पुरवतीलच, यात शंकाच नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात मित्रांनो. आणि हा टू बी कंटिन्यूड आहे, म्हणजे याच्या पुढचा पार्ट देखील लवकरच येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या, आपल्या पेजला फॉलो जरूर करून घ्या. भेटूयात नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.